नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण purvatha nirikshak या पदाच्या रिझल्टबद्दल अपडेट बघणार आहोत. परंतु त्याआधी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण 60 विषय असेल यात आणि 1000 पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या 45 दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केलं जाईल आणि पुढील 45 दिवसात GK reasoning आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे 10 दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो 501 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, 7822815937. यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू शकता. बघा मित्रांनो, बाजूला दिसत असलेल्या महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकात असे नमूद करण्यात आले आहे की जी 75 पदांची मेगा भरती झाली आहे, चालू आहे, त्यात किती पदांसाठी नियुक्ती देण्यात आलेली आहे, त्यानंतर किती पदांचा निकाल लागला आहे परंतु त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले नाही, आणि त्यानंतर तिसरा मुद्दा असा आहे की किती पदं अशी आहेत की त्यांचा निकालच लागला नाही अजून, तर त्यात आपलं purvatha nirikshak हे पद येत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर अशी माहिती मंत्रालयाने सर्व विभागाला सादर करण्यास सांगितले आहे आणि तीही दिनांक 7/6/2024 या दिवशी सकाळी 11 वाजेपर्यंत ही माहिती मंत्रालयाला सर्व विभागाने सादर करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ करण्यास थोडा उशीर झाला आहे. आज तारीख आहे 9, परंतु हे परिपत्रक 6 जूनला प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, आपला निकाल या आठवड्याभरात लागण्याची जास्त शक्यता आहे आणि आपण अशी अपेक्षा करूयात की या आठवड्याभरात आपला निकाल लागेल. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि विविध माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा आणि भरतीसंबंधी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर ते मला कमेंटद्वारे किंवा व्हॉट्सअप मेसेजद्वारे कळवा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, Jai Hind.